आजचे मराठी शब्दकोडे 14. डोके चालवा आणि शब्दकोडे सोडवा. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. कोडे 1. करंगळीच्या शेजारच्या बोटाचे नाव. करंगळीच्या शेजारच्या बोटाचे नाव. चार अक्षरी शब्द कोडे आहे, ते लिहायचं आहे. चार अक्षरी शब्द कोडे. तर अक्षर आधी आदले मधले अक्षर आहेत ना आणि का, तर आपण कमेंटमध्ये नक्की सांगा. <clears throat> कोडे 2. नदी किंवा तरंगिणी असे म्हणतात, किंवा नदी किंवा तरंगिणीला समानार्थी शब्द. दोन अक्षरी शब्द कोडे आहे, याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. तीन अक्षरी शब्द कोडे आहे, मधलं अक्षर आहे री. कमेंटमध्ये उत्तर सांगा. <clears throat> कोडे 3. पांडवाचा भाऊ. पांडवाचा एक भाऊ. पांडवाचा एक भाऊ किंवा बंधू. दोन अक्षरी शब्द आहे. एका पांडवा, पाची पांडवामधील एका पांडवाचा नाव या ठिकाणी सांगायचं आहे आणि शेवटी म हे अक्षर आहे. मराठी शब्द कोडे. पुढे शब्दकोडे 4 आहे. शिक्षा किंवा दंड असेही म्हणतात. आपण एखाद्याला शिक्षा देतो किंवा शासन दंड देतो, तर जा हे अक्षर शेवटी आहे, तर याचं उत्तर कमेंटमध्ये लिहा. 4 1 2 3 4 या शब्दकोड्यांचे उत्तर कमेंटमध्ये लिहा. तर चला बघूया आपण 1 नंबर, करंगळीच्या बोटाचे नाव. करंगळीच्या शेजारच्या बोटाचे नाव. तर अ आणि मी लिहिल्यानंतर अनामिका हा शब्द तयार होतो. <clears throat> अनामिका म्हणतात. नदी किंवा तरंगिणी याला सरिता हा शब्द आहे नदीला. 3. पांडवाचा एक भाऊ.
त्याचं नाव आहे भीम. भीम. शब्दकोडे 4, शिक्षा किंवा दंड, त्याला सजा असेही म्हणतात. आता पुढील कोड शब्दकोडे आहेत, त्याचं उत्तर कमेंटमध्ये नक्की सांगा. शब्दकोडे 5, भारताचा एक क्रिकेटर पटू किंवा भारतरत्न दिलेला आहे. कोणत्या क्रिकेटरला भारतरत्न दिलेला आहे? तर या ठिकाणी काही अक्षर आहेत दिलेले आहेत, ते ओळखून आपण उत्तर कमेंटमध्ये सांगा. भारताचा एक क्रिकेटपटू, तर 3 नंबरचं अक्षर आहे न आणि 6 नंबर ल, शेवटी र. तर याचं उत्तर किंवा शब्दकोडे आपण शेवटी पाहणार आहोत. माहीत असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा. शब्दकोडे 6, शब्दकोडे 6 आहे. साथीच्या रोगासाठी, साथीच्या रोगासाठी टोचवतात, साथीच्या रोगासाठी टोचवतात. 2 अक्षरी शब्दकोडे ओळखा. साथीच्या रोगासाठी काय टोचवतात? तर स शेवटी आहे, तर उत्तर कमेंटमध्ये सांगा. 7 नंबर, 7 नंबर आहे शब्दकोडे. शब्दकोडे पाहत पाहत या व्हिडिओला लाईक करा. असेच रोज नवीन नवीन कोडे पाहण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. 7 नंबर आहे कडवलेले लोणी. मराठी भाषेचा लळा आणि शब्दसंपत्ती वाढवण्यासाठी या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. कडवलेले लोणी याला काय म्हणतात? तर आपल्यासाठी कमेंटमध्ये होमवर्क आहे, तर नक्की लिहा. तर भारताचा एक क्रिकेटपटू भारतरत्न सचिन तेंडुलकर, तेंडुलकर. साथीच्या रोगासाठी टोचवतात तर लस. आणि 7 नंबर कडवलेले लोणी त्याला काय म्हणतात? होमवर्क आहे, याचं <clears throat> उत्तर कमेंटमध्ये नक्की लिहा आणि कमेंट करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.